कृष्णावाडी हे एक छोटं गाव आहे, जिथे एक वस्ती आहे, ज्यात साधारण दहा बारा घरं आहेत. त्या वस्तीतील एका घरात राजू आणि सुमन राहत होते. त्यांची मुलगी प्रिया नुकतीच दहावीची परीक्षा देणार होती. ती अभ्यासात थोडी मागास होती, पण दिसायला एकदम सुंदर होती. आर्थिक परिस्थिती कमकुवत असली तरी प्रियाची अंगकाठी भरीव होती. म्हणतात ना, देव एक गोष्ट घेतो आणि दुसरी देतो, तसंच काहीसं. प्रिया गरीब होती, पण तिच्या सौंदर्यामुळे अनेक तरुण तिच्या प्रेमात पडायला तयार होते. प्रिया आणि तिची मैत्रीण राधा एकमेकांना पूरक होत्या. शाळेत येताना आणि जाताना त्या नेहमी एकत्र असायच्या. राधा खूप गप्पा मारणारी होती, तर प्रिया शांत होती. राधावर शाळेत सर्वांची फिदा होती. किमान वीस ते पंचवीस मुलं तिच्या भोवती फिरत असत. शाळेत कोणी नवीन तरुण दिसला की राधा त्याच्यावर लक्ष ठेवीत असे. प्रिया नेहमीच राधाला समजावायची, हे राधा, तुझा अभ्यास महत्वाचा आहे. पण राधा म्हणायची, अरे प्रिया, तरुण मुलं मजेशीर असतात, त्यांच्याबरोबर वेळ घालवायला मजा येते. प्रिया समजून चुकली की राधा ह्या सर्व गोष्टींमध्ये गुंतली आहे, पण तिला राधाच्या या विचारांचा विरोध करायचा नव्हता. एक दिवस राधा म्हणाली, प्रिया, परीक्षेच्या काळात जो सुपरवायझर असतो ना, त्याचं नाव दत्ता सर आहे. त्याला जर तुझी छबी दाखवलं की तू मॅट्रिक पास होशील. प्रिया विचार करत राहिली की हे किती हास्यास्पद आहे. परीक्षेच्या तयारीसाठी राधा आणि प्रिया एकत्र अभ्यास करू लागल्या. रात्री उशिरापर्यंत त्यांनी एकत्रितपणे विषय समजून घेतले. प्रिया नेहमी म्हणायची, माझं ज्ञान महत्वाचं आहे, मला मेहनत करायला हवी. राधा तिला प्रोत्साहित करत होती. परीक्षेचा कालखंड आला. शाळेत सर्वत्र गडबड होती. प्रिया आणि राधा दोघीही चिंतेत होत्या. एक दिवस दत्ता सरांनी राधाला एक चिठ्ठी दिली, जी तिच्या गृहपाठाबद्दल होती. राधा चिठ्ठी वाचून खुश झाली, पण प्रिया विचार करत होती की दत्ता सरांचं लक्ष कधी तिच्याकडे येईल का. परीक्षा झाली आणि दोघीही एकमेकांच्या यशासाठी प्रार्थना करत होत्या. काही आठवड्यांनी निकाल लागला आणि दोघीही पास झाल्या. प्रिया आणि राधा आनंदाने नाचू लागल्या. त्यांच्या मेहनतीला फळ आलं होतं. त्या दिवसाने त्यांची मैत्री आणखी मजबूत झाली. पण यशाच्या आनंदातही प्रियाला एक विचार सतावत होता. तिला पुढील शिक्षणाबद्दल विचार करायचा होता. तिने ठरवले की तिला इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घ्यायचा आहे.
पण तिच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे तिला शंका होती. प्रिया आणि राधा एकत्र विचार करू लागल्या. त्यांनी ठरवलं की त्यांना कडवट सत्य स्वीकारावं लागेल. प्रियाला तिच्या वडिलांनी एकदा सांगितले होते की शिक्षण हा एकटा महत्त्वाचा आहे, पण त्यासाठी मेहनत आणि संसाधनांची आवश्यकता आहे. त्यामुळे त्या दोघींनी ठरवलं की त्यांनी काम करून पैसे कमवायचे आहेत, जेणेकरून प्रिया आपल्या शिक्षणासाठी पैसे उभारू शकेल. प्रिया आणि राधा एका कपड्यांच्या दुकानात काम करू लागल्या. त्यांनी शाळेच्या उपक्रमांमध्ये भाग घेतला आणि पैशांची बचत करायला सुरुवात केली. त्यांचं काम कठीण होतं, पण त्या दोघीही एकमेकांना प्रोत्साहित करत राहिल्या. वर्षभरानंतर प्रिया आणि राधा यशस्वीपणे पैसे उभे करून इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतले. प्रिया खूप आनंदित होती, पण तिला अजूनही तिच्या कुटुंबाचं कष्ट लक्षात होतं. तिने ठरवलं की तिला शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि एक चांगली इंजिनियर बनायचं आहे. कॉलेजमध्ये प्रिया नेहमीच मेहनत करत राहिली. तिने अनेक प्रकल्पांमध्ये भाग घेतला, स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि तिचे गुण वाढवले. राधा तिच्या बरोबर होती, ती देखील आपल्या शिक्षणात प्रगती करत होती. पण एक दिवस प्रियाच्या कुटुंबात एक संकट आलं. तिच्या वडिलांच्या तब्येतीत बिघाड झाला आणि त्यांना उपचारासाठी पैशांची आवश्यकता होती. प्रियाला एकटा उभा राहावं लागलं. तिने तिचा अभ्यास सोडून काम करण्याचा निर्णय घेतला. राधा तिला मदत करत राहिली, पण प्रिया नेहमीच तिच्या कुटुंबाच्या भल्यासाठी काम करत राहिली. अखेरकार प्रियाने सगळं सहन केलं. तिच्या वडिलांनी उपचार घेतले आणि ते ठीक झाले. प्रिया पुन्हा कॉलेजमध्ये परत आली, तिचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी. तिची मेहनत आणि संघर्ष यामुळे तिला यश मिळालं. अखेर प्रियाने इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली. तिच्या कुटुंबाला अभिमान होता आणि प्रियाने तिने कधीही स्वप्न बघितलं होतं ते साकार केलं. प्रिया आणि राधा आता त्यांच्या स्वप्नांच्या दिशेने जात होत्या. त्यांनी ठरवलं की एकमेकांच्या सहकार्याने ते आणखी मोठं यश मिळवू शकतात. ही कथा आहे संघर्षाची, मेहनतीची आणि मित्रत्वाची. शिक्षण म्हणजेच केवळ ज्ञान मिळवणे नाही, तर त्यातल्या संघर्षातून मिळवलेले अनुभव आणि त्यातून मिळालेली शक्ती ही खरे यश आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.